सब्सक्राइब शेयर लाइक युनिकोव युअर चैनल पीस प्रेरणा दी खूब क्षेत्र स्टेटमेंट वाटप येतात आयकपास येतात रिएक्शन खूप अशा झालो आणि प्रामुख्यान कला आणि संस्कृती मंत्री एक एक अने जे गोविंद वेग गावडे आमचे पदाधिकारी असा आणि जो पुणे हंगा चौदा फेडणवीस झाला त्या निमित्तान वेगवेगळे आज प्रतिक्रिया येतात त्याचा खुलासा करण्याची प्रेस कॉन्फरन्सचा त्या कार्यक्रमात मान्य मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे घोपचे असले खबर असा निती आयोगाची मिटींग असे आमचे एक ज्येष्ठ मंत्री आपले मुख्यमंत्री श्री रवी नाईक हे असे बस अस बाकीचे सगळे पदाधिकारी आणि डिपार्टमेंटचे सगळे ऑफिसर डायरेक्टर म्हणून सगळे दर वर्षाप्रमाणे आम्ही मंगेश आणि पडले थंड त्यांच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित करतो आणि ह्या निमित्तान काही आमच्या समस्या जात उपस्थित आमच्या गोय गोष्ट एस पी बांड डिपार्टमेंट जे असे कसे जाय आणि कसे चलना हजे उजवाड झाला बरोबर आमच्या ट्रायबल भवना विषय जाला त्याच्या संबंधी गेल्या तीन वर्सां पहिले फाउंडेशन झालं आणि काम सुरुवात झालं काम वेळोवेळी मोठा संघटना मुख्यमंत्री गोविंद जावडे गो यांच्याबरोबर अनेक काळा पैसे आमचं याद जाता की खुद्द मुख्यमंत्री सुद्धा वेळोवेळी डिपार्टमेंटात डायरेक्शन दिले असा एक काम फुडं वसपारे आपण त्याचे फाउंडेशन घातले असा आणि म्हणून ते जात ती डायरेक्शन सुद्धा जेवून सुद्धा काम फुडे वसता

खरं म्हणजे डिपार्टमेंटाचे काम कसे जावपे आणि क्या ला हे ताणें खात्री तिने सगळ्यांनी भाषण केले पण हेच कट व्याग तसे नसले आजही आम्ही उठा संघटना पळयला की जे बरें करता ने ने ते सरकारचे सदांच अभिनंदन केले आसा म्हज्या भाषणातून सुद्दां आमी केंद्र सरकार आणि गोवा सरकारच्या आणि प्रामुख्यान डॉक्टर प्रमोद सावंत यांचे अभिनंदन केले असा कारण आमचा पेंडींग रिझर्वेशन इशू व सुद्धा फुडं वरपास सीएमचे खूप योगदान असा आज ते बिल पार्लमेंटात रेजिस्ट्रेशन झालं आणि खात्य असा ते दोन्ही सरकारच्या सहकार्याने दोन हजार सत्तावीसा पहिले रिझर्वेशन मिळतं हे सुद्धा त्या वेळा भाषणातून आम्ही सांगितले

आता आणि एक कारण असा आम्ही जेन्ना ठराव जे जेन्ना मुख्यमंत्र्या देत कारण मुख्यमंत्री ट्रायबल मंत्री असतो आणि म्हणून आमचे सगळेचे कोरोप असा खूप चीफ मिनिस्टर दिसतात की ते बेटी जावपाक शकता जे डिपार्टमेंटल डिपार्टमेंटचे डायरेक्टर वेळेचे म्हणजे पहिलीच्या डायरेक्टर सुद्धा काडला उमेद प्रोटोकॉल सांबाळनात तुम्ही डायरेक्टली सी एमात कसे मेळतात तुम्ही आपल्या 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 बयपास डिपार्टमेंटा बयपास करून सी एमात कशी येतात खंच्या ऑथॉरिटी अशी जे एखादा डायरेक्टर सुद्धा जेव्हा एका संघटनेत जेखी कळतात मला दिसतं नक्कीच आम्ही सुद्धा या लेटर वाचून सुद्धा अस्वस्थ झाले तर म्हणजे त्या आम्ही मुख्यमंत्र्यां भेट घेऊन हे पहिले आम्ही अपॉइंटमेंट मारलेली काही कारणास्तव जात बऱ्याचशा गोष्टीचं आम्हाला क्लास जात असण ती उभवची पाळी सुद्धा गोविंद जवळची त्यांना ना प्लस जेव्हा अपॉइंटमेंट मारलेली टाइमली बरेचशा विषक म्हणून आधी ह्या संबंधी सुद्धा आज आम्ही सकाळी माननीय मुख्यमंत्री शाखे सगळे डेलिगेशन वगैरे जी फॅक्ट आसा जे झाले त्या सविस्तर सांगले की तुमक तुमचे पोळे काहीच उरलेलं ना उलट तुमचे भाषांतर सुद्धा मुख्यमंत्र्या सुद्धा डायरेक्शन दिवून डिपार्टमेंट काम करतात असं त्याने डिपार्टमेंटाचे उलट हे एक अभिनंदन केले असं आणि डिपार्टमेंट ॲक्टिव्ह कारण आज हे डिपार्टमेंट जे झाला सगळ्यांना खबर असा की त्या संघटनेच्या संघर्षातल्या सुद्धा डिपार्टमेंट आणि कमिशन त्यावेळेला दोन हजार नवात जे मोर्चा काढलो त्याच्या संघर्षातल्या हे डिपार्टमेंट काढले ह्या डिपार्टमेंटात सुद्धा आमक विचारपणे डायरेक्टली रिस्पेक्ट घेतात आम्ही प्रेसा रिस्पेक्ट देतात पण जे आज पेपरातल्या जे बोलले होता आणि जे किंवा ताजे गोविंद गावडे टार्गेट करतात हे म्हाका दिसता वेगवेगळे विषय असतात पण जालें झाल्याची टार्गेट गोविंद गावडे कदाचीत तो स्पश्ट स्पष्ट होतं हे झालेले असं मला दिसता एकंदरीत ताजे फक्त ह्या समाजा विशींच ता तळमळ असतात समाजाचीच बरी गरज हे हात पण आमचा खुलासा करतो असा आम्ही भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्री दामोदर नाईक ह्यांच्या कांदार राज्यसभेचे खासदार श्री सदानंद ताने ह्यांना एक पॅस्ट किंवा ते घातलेले असा आणि प्रूफ असा सगळी भाषणं जी असतात त्या दिसाच्या कार्यक्रमांची भाषणं सुद्धा सगळी रिका त्यावेळेसुद्धा आमचे सिनियर मंत्री नाईक शेतकरी खात्याचे मंत्री असतात त्याने सुद्धा जाहीर सांगितलं आपल्या बरोबर की हे तुमचे विषय असतात गोविंद गवडे स्पोर्ट्स मिनिस्टर आणि आपण हे सुद्धा घेऊन सी आम्ही झाड पेटून तुमचे पेंडिंग विषय असा ते सुद्धा पुढे वसपूर आपण पुढाकार घेतो असे हे सांगून सुद्धा

गोव्हर्मेंट असं मिनिस्टर पॉलिसी ठेवतात पण एक्झिबिशन कर ऑफिसर असं ऑफिसर समजा चुकता जे दाखवून दिवसांनी मंत्री असाखवून दिवचे पडत आणि कारण शेवटी काही केलं ना आता खरं समजा एखाद्या मिनिस्टर डिपार्टमेंटाल नास्टरक लागले हा दिसता व लिंक लाला गोविंद गावडे सी एम सहमती ना त्याने उल आपल्या डिपार्टमेंट हे सारखे चालू असे जे ट्रायबलाचे इशू आम्ही आतापर्यंत डिपार्टमेंटाकडे वेळोवेळी सगळी रिझोशन दिले परत रिपीट करमेंट पळून आता पुढे जाय हेच आमचे म्हणणे असं म्हणून विषय आम्ही सकाळी सविस्तरपणे मुख्यमंत्र्यांच्या नजरेक हाडून दिले असा हे जे लिडर असंच्या नजरे आम्ही हा दिले असा आणि म्हणून आमची लिटाची मागणी असा की आयज गोविंद गावडे हे आउट ऑफ हो स्टेशन असं म्हणणे सुद्धा हे जे लिडर आसात पक्षाचे जे जा, अध्यक्ष असतात त्यांनी सुद्धा जा, त्यांचे म्हणणे सुद्धा आयकून घेऊचे आणि ह्या विषयाचे आमच्या संघटनेच्या पेडण्यासाठी कार्यक्रमात जगण्या दोघ आमचे बळी गेले असतात युवक पळेकर गावकर त्या कार्यक्रमातल्या अशी खूप आणि पुढे बादार योजने हे कार्यक्रम करतात एस पी समाज बीक समाज असा बारा समाज गोगास म्हणूनच सरकारन आमच्या एस टीचं स्टेटस डिक्लेअर केलेला असा आजही पुढे सरकारच्या आधारान आसा सरकार हो ज्या तो म्हळ्यार व्या कम्प असतो पॅरंट्स आनी म्हणून आपल्याल्यो भावना व्यक्त करपाक करण्यासाठी अशें कार्यक्रमांतल्यान जाल्यो जाल्यार सुद्दां म्हाका दिसता ते समजून घेऊचे आनी हे कसे विचार व्यक्त केले म्हणून हार्ड किती सुद्धा डिसिजन न घेऊन कारण जे वागतात मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांचे आरोप केला खूप सापडत आपण आणि जे किती उरला ते ट्रायबल ऑफिसर जे असतात ते खरत चुकतात हे दाखवून दिलेले असतात असं म्हणत असं म्हणजे कार्यकडे अध्यक्ष असतात

आणि त्या प्रेरणा दिसा जे आमचे मुतचे कन्व्हिनर त्याचबरोबर गोय राज्याचे मंत्री गोविंद गावडे जे आपले भाषण केले आणि हे भाषण योग्य पद्धतीने योग्य करेन आदिवासी समाजाक पटपा सारखे आणि या भाषणातल्या आमचे वेगळेवेगळे विषय खंय खरल्या हे मांडपाचो प्रयत्न गोविंद गोविंदबाबां केला आणि बाबान ज्या पद्धतीन आपले भाषण व्यक्त केले ते बेस्ट करू ना आणि हे सगळे करुटाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून झुंजार या चळवळीचा लिडर म्हणून त्याने फूल हात अपेक्षा सुचल्या बासास ते जेल पडले बदकडीन पडले या समाजा खाती आणि त्याच्या मुखार एकूण ध्येय आशिले की या ट्रायबल लोकांना न्याय मिळचो या ट्रायबल लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले अधिकाराचे सगळे त्यांना पत्र मिळचे आणि त्या समाजाचा विकास समाज पदाचे पावचो या उद्दिष्टात गोविंदबाब राज धडपड आणि त्याने ज्या पद्धतीने आपल्या भाषणात सांगला आमच्या उटाचे सगळे एक्झिक्युटीव मेंबर वैर आशिल्ले गोयचे कृषी मंत्री लोहिनाईक बाब उभी असे वैर आशिल्ले त्याचबरोबर हजारो संख्येने फॉरन लोक भरलेले ग्रॅज्युएशन समाज एका शब्दात जर गोळीचे मुख्यमंत्र्याचे नाव घेतले ना एका शब्दात सुद्धा गोयचे मुख्यमंत्र्यां असे करू ना तसे करू ना असे म्हटले ना कोविंद बाबा इतके सांगला की वेगळे वेगळे आमच्या सीएम बरोबर मिटिंग झाल्या आणि ट्रायबल भवना खातीर आणि ट्रायबल भावना खातीर जेन्ना जेन्ना सभार घाली आमच्यो मिटी घाल्यो त्या मिटींगेक गोंयचो मुख्यमंत्री सगळ्या ऑफिसरांक डायरेक्शन दितालो की त्या त्या वेळार ती ती कामां जावपाक जाय कारण ट्रायबल भावनाच्या फावंडेशन आपल्या सगळ्या बेगीतले बेगीन ट्रायबल भरून जावपाक जाय ते डायरेक्शन सगळ्या डायरेक्टराक बाकीचे ऑफिसर आसा तेंकां दिताले हांव न्हू हांव एक कित्याक सांगता कारण दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस गोविंद गावडे ट्रायबल मिनिस्टर आशिल्लो आणि त्याने ट्रायबल डिपार्टमेंटाची दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस भरभरून काम केले असा घराघरातल्या लोकांक अनुस्थित जमाती जाय कसे कसे दिवपातून सखोल अभ्यास करून पाच वर्ष ट्रायबल डिपार्टमेंट त्याने आणि सगळे ट्रायबल ट्रायबल लोक खुशी आनंदी त्याचा लाभ घेतालो म्हणूनच गोविंद बाबा दिसले मोठा संघटना दिसले की बाबा ट्रायबल डिपार्टमेंटाचे ऑफिसर जे असा ते योग्य पद्धती काम करीला योग्य पद्धती चाली सगळ्या स्किमी लागला टाइम टू टाइम पैसे मेळा म्हणून गोविंद बाबा आपल्या भाषणात स्पष्ट उल्लेख केला की काही ऑफिसर जे त्या ऑफिसर कामासाठी सारखी करीना म्हणूनच हा इतकंच मागता की तुमच्या संपूर्ण आदिवासी समाजाकडे की गोविंद बाबा ज्या पद्धतीने या समाजात काम काम केला आणि आज करताय बी म्हणूनच हा करता, करता संपूर्ण गोयभर गोयच्या जनतेक आणि गोयच्या सरकार की उठा संघटना गोविंद गावडेच्या पुढे असतली आणि गोविंद गवडे तू फुढे वस तुझ्या फाटल्यान आम्ही सगळे गोयच्या वाद तुझ्या वाटे अस आणि पुढे जेव्हा गोविंद बाबा आ, या जमातीची गरज पडली त्यांना गोविंद मुला उ त्यांना गोविंद बाबा फुडे आम्ही रवतले आणि असोच गोयचे आदिवासी समाज जो असा तो गोविंद गवडे म्हटल्यान तटास दहतो हे हा तुमच्या माध्यमातल्या सांगू सोदता तुम्हाला सगळ्यांनी

भाजप बिकॉजी त्या घटनेचे साक्षीदार असतात आम्ही साक्षीदार असं विचारली आता इनोवा सीएमांनी विचारले आमच्या पार्टीच्या अध्यक्षांनी विचारले विचारले आमक फॅक्ट खबर असा सगळे सविस्तर सांगले असा की सगळ्या गोष्टी आम्ही म्हणतात जरी पेपरातल्या असतात लोक सगळ्या हंड्रेड पर्सेंट

ट्रायबल मंत्री ही वेगळी आलेली आता गोय़ात गेले सी एम आम्ही समजा ट्रायबल मिनिस्ट्रीकडे सुद्धा जे म्हणणे म्हणून मांडा नाही हा किती झालं हमा अडचण जाता खात्याकडे म्हणून उडोप गेले तर डायरेक्टली सी विभाग विभागातले आम्ही विचार केले जे शकता आमचा मंत्री कोण